बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
मागण्या करत असताना पैशाची गरज आहे, विकासाला गरजेचं आहे असं म्हणलं जातं, परंतु दुसऱ्या बाजूला सभापती महोदय जी आकडेवारी मार्चच्या बजेटमधली आकडेवारी आहे, त्या आकडेवारीचा खर्च बघितला तर या सरकारचं धोरण नेमकं काय आहे आपल्या लक्षात येईल. वित्त विभाग डिसेंबर पर्यंतचा खर्च एकोणीस पॉईंट चौऱ्याण्णव टक्के, शालेय शिक्षण विभाग डिसेंबर पर्यंतचा खर्च सत्तावन्न पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के, नगर विकास विभाग पंचेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस टक्के, गृह विभाग पन्नास पॉईंट पंधरा टक्के, सार्वजनिक बांधकाम एक्केचाळीस टक्के, ग्राम विकास एकतीस पॉईंट पासष्ट टक्के, महिला व बाल विकास हे लाडक्या बहीण योजनेमुळे सहासष्ट पॉईंट सत्याहत्तर टक्क्यावर गेलाय. नियोजन विभाग अठरा पॉईंट बहात्तर टक्के खर्च फक्त नियोजन विभागाचा झालेला आहे, सहा हजार पाचशे बत्तीस कोटी रुपये नियोजन विभागाचे खर्च झाले. सामाजिक न्याय विभाग अडतीस टक्के खर्च, आदिवासी विभाग चाळीस टक्के, जलसंपदा चाळीस टक्के, सार्वजनिक आरोग्य एकोणसाठ टक्के, कृषी त्रेचाळीस टक्के, अन्न व नागरी पुरवठा चौतीस टक्के, उच्च व तंत्र शिक्षण एकावन्न टक्के, वैद्यकीय शिक्षण चोपन्न टक्के. म्हणजे अर्थसंकल्पामध्ये या पंधरा विभागांना सभापती महोदय पाच लाख दहा हजार कोटी रुपयाची तरतूद होती, खर्च झालाय फक्त छप्पन कोटी रुपये. मग या पुरवण्या मागण्या कशासाठी आहेत? या पुरवण्या मागण्या खर्च होणार आहेत का? तर या खर्च त्या ठिकाणी होणार नाही. तुम्ही मागचाच खर्च जर आठ महिन्यात करू शकला नाही तर राहिलेल्या तीन महिन्यात हा खर्च तुम्ही कसा करणार आहात? एकूण राज्याच्या बजेटचा विचार केला तर सभापती महोदय फक्त बेचाळीस टक्के पैसे खर्च झालेले आहेत. कशा पद्धतीने पाठ थोपटून घेत आहेत, कशा पद्धतीने डिपार्टमेंटचे कामं चांगले टॉप डिपार्टमेंट काढले, हे पाच टॉप डिपार्टमेंट आहेत, कशावर आधारित या ठिकाणी केले? बेचाळीस टक्के फक्त राज्याचा खर्च झाला असेल तर हे राज्य फक्त बजेट ह्या तरतुदी आहेत, आकडेवारी आहे, लोकांना फसवण्यासाठी जाहीर केलेली आकडेवारी आहे, प्रत्यक्षात लोकांच्या पुढे कुठलाही लाभ पोचत नाही, ही वास्तवता या.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.